निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. देवगड जामसंडे शहरात निर्माण होणारी पाणी टंचाई कृत्रिम पाणी टंचाई असून आमदार नितेश राणे यांनी गेल्या पंधरा वर्षात देवगड जामसंडे शहराचा पाणी प्रश्न का सोडवू शकले नाही? तसेच देवगड जामसंडे शहराचा कचरा प्रश्न निर्माण होण्यास विरोधकच जबाबदार असल्याचा आरोप नगरसेवक निवृत्ती उर्फ बुवा तारी यांनी केला. यावेळी तारी नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
मुळात देवगड शहराचा जो पाणी प्रश्न आहे तो आताच नाही तर मागची पंधरा वर्ष असतील, वीस वर्ष असतील, हा पाणी प्रश्न कायम आहे. पण आम्ही आमच्या काळात दहिबाव अन्नपूर्णा नदीचा गाळ काढण्या जवळजवळ दोनशे डंपर गाळ काढला. त्याच्यानंतर इतर जे नवीन योजना पाण्याची आहे त्याची बनव त्याचं पाणी आरक्षण दाखला आणला आमच्या दोन वर्षाच्या काळात. मुळात जे आमच्यावर आरोप करतायत विरोधक, त्यांनी एक लक्षात घ्यावं की त्यांचे आमदार नितेश राणे हे स्वतः नगरपंचायतमध्ये आलेले आहेत. त्यांच्या पक्षाचे नेते असताना पण त्या मिटिंगला आम्ही सर्व नगरसेवक, सत्ताधारी नगरसेवक त्यांच्या तिथे उपस्थित राहिलो. त्यांना लागणारं सहकार्य काय असेल ते आम्ही करण्याची तयारी दाखवली. फक्त निव्वळ आले आणि प्रेस घेतली, आश्वासनं दिली, त्याचं पलीकडे कायच झालं नाही. आम्ही जर उलट चांगलं काम करण्यासाठी जेव्हा देवगडच्या दहिबाव नदीचा गाळ काढण्यात आला तेव्हा ज्या लोकांचे आम्ही सहकार्य घेतले त्यांना देवगडचे चांदोस्कर, योगेश चांदोस्कर असतील, यांनी त्यांना धमकावायचं उलट काम केलं की तुम्ही बुवा तारीच्या सांगण्यावरून तुम्ही यंत्रसामुग्री का दिली, जेसीबी का दिला, डंपर का दिला, त्यांना धमकावण्याचं काम करण्यात आलं. त्या उलट आताच्या भाजप नगरसेवक आहेत त्यांना मला वाटतं नितेश राणे यांनी बावीस कोटी रुपये निधी दिला विकास कामांसाठी आठ नगरसेवकांना. पण त्यांनी आठ नगरसेवकांना आम्ही विनंती केलेली की तुम्ही पाण्याच्या पंपासाठी तीस लाख रुपये, आम्ही नवीन खरेदी पंप करण्यासाठी तीस लाख रुपये निधी घेऊया, पण तो तो निधी पण आम्हाला देण्याची त्यांनी माणुसकी दाखवलेली नाही. देवगडच्या जनतेना निव्वळ राजकारणासाठी त्यांनी पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. त्या बावीस कोटीमध्ये आज तुम्ही बघू शकता त्यांनी फक्त गार्डन असतील, कॉन्क्रीटची कामं असतील, भिंती पायवाटा असतील, संरक्षक भिंती असतील, जे लोकांच्या काही गरजेचे नाहीत, निव्वळ कार्यकर्त्यांच्या ठेकेदारीसाठी आणून त्यांनी कुठेतरी कृत्रिम पाणी टंचाई तयार केलेली आहे. आज जे पाण्याचा देवगड नगरपंचायतचा पाणी देखभाल दुरुस्तीचा जो ठेका दिलेला आहे, बिपिन कोरगावकर म्हणून जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते पण भाजपचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्याकडे आज शिरगाव पाडागरची योजना आहे, त्याच्यानंतर देवगड नगरपंचायतची योजना आहे. देवगड कट्ट्यापर्यंत नगरपंचायत हद्दीच्या कट्ट्या कट्टा ग्रामपंचायतपर्यंत पाणी सुरळीत येतं आणि त्याच्या पुढे मुद्दाम पाणी सोडलं जात नाही. कुठेतरी लोकांना आम्हाला आम्हाला आम्ही कसे आहोत, कार्यक्षम आहोत किंवा ह्यांना काय जमत नाही हे करण्यासाठी कृत्रिम पाणी टंचाई करण्यात आलेली आहे. प्रयत्न म्हणजे जी आपली नळपाणी योजना आहे ती मुळात त्याला तीस वर्ष झालेली आहे. आज स्थानिक आमदार म्हणून जर नितेश राणे यांनी शासन दरबारी आपले ताकद वापरून ते करू शकले असते, त्यांनी निधी आणला, पण त्यांच्या जे हाताखालचे नगरसेवक आहेत त्यांनी वैयक्तिक ठेकेदारीसाठी त्या निधीचा वापर केला. त्याच्यामुळे कुठेतरी आज देवगडवासियांचे हाल झालेले आहेत. हा मुद्दा पाण्याचा निव्वळ आमच्या सत्ता काळात निर्माण झाला असं नाही, याआधी पण नगरपंचायतीवर भाजप नगरसेवकांच्या काळात पाणी मोर्चा, घागर मोर्चा असे खूप काही मोर्चा आंदोलनं झालेली आहेत आणि त्यांनी ते निव्वळ राजकीय द्वेषापोटी हे सगळं निर्माण केलेलं आहे. मुळात एक लक्षात घ्या की घनकचऱ्याचं जे नगरपंचायती दारात निर्णय होता तो मुख्याधिकाऱ्यांचा होता. आम्ही त्यांना मुख्याधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं किंवा प्रशासनांना सांगितलेलं होतं की तुम्ही इथे तो कचरा टाकू नका. आणि जो कचऱ्याची समस्या आहे गंभीर ती आमच्या काळात नाही, या आधीच्या पण सत्ताधाऱ्यांवर नामुष्की होती. पाण्याच्या टाकीखाली त्यांनी कचऱ्याचा डेपो तयार केला होता, त्याच्यानंतर पवनचक्की गार्डनच्या तिथे कचऱ्याचा डेपो तयार केला होता. मुळात एक लक्षात घ्या की कचऱ्यासाठी जी जागा खरेदी केली गेली मागच्या सत्ताधाऱ्यांच्या काळात त्याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला. वीस हजार रुपये गुंठा जागा मालकाशी ठरवून तो प्रत्यक्षात साठ हजार रुपये गुंठा खरेदीने करण्यात आला आणि त्याच्यात मला वाटतं बारा का तेरा लाख रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात आला. आणि ती जागा निव्वळ पैसे कमिशन काढण्यासाठी त्यांनी ती जागा देवस्थान बाजूला असताना त्या टेंबवली गावाचा विरोध असताना पण निव्वळ भ्रष्टाचार करण्यासाठी आणि त्या पैशासाठी ती जागा खरेदी केली. त्याचा काही वापर विना वापर ती आज पडू नये आणि आम्ही पण तिथे काही करू शकत नाही गावाचा विरोध असल्यामुळे. त्यानंतर दुसरी जागा आपण तारामुंबरी येथे घेतली होती. तिथे भाजप कार्यकर्त्यांनीच तिथे रस्ता एका भाजप कार्यकर्त्याची जागा असल्यामुळे त्यांनी गाड्या अडवल्या कचऱ्याच्या, तिथे बंद केला. त्यानंतर दाभोळा येथे आपण एक पंचवीस वर्षासाठी करारावर जागा घेतली होती, तिथे आपण थ्री फेज कनेक्शन मंजूर करून घेतलं, ग्रामसभेचा ठराव घेतला, ग्रामपंचायतीचा ठराव घेतला. थ्री त्याच्यानंतर बॉटल क्रशिंग मशीन असेल, खताचे मशीन असेल, तुमच्या क्यूब बनवा, कचऱ्याच्या हायड्रोलिक प्रेस मशीनवर क्यूब बनवायचे असेल, ते सगळ्याचं नियोजन केलेलं होतं. पण तेव्हा पण राजकीय दबाव आणून तिकडच्या ग्रामसेवकावर आणि सरपंचावर मुद्दाम ते राजकारण करून त्याची आम्हाला दिलेली परमिशन रद्द करण्यात आली. हे सगळं विरोधकांनी यांना मुद्दा प्रश्न सोडवायचाच नाही कचऱ्याचा आणि कोणतंही सहकार्य करत नाही आणि आमच्याच काळात नाही तर मागील सत्ताधाऱ्यांचंच हे पाप आहे. लक्षात घ्या की जर घोटाळा झाला असताना तर त्यांनी तो सिद्ध करावा घोटाळा झाला. घोटाळा कधी होतो? की एखाद्या विषयाचे पैसे बिल काढल्यानंतर तो घोटाळा होतो. मुळात अजूनपर्यंत एका पण कचऱ्याच्या याचं बिल काढण्यात आलेलं नाही. उलट त्यांच्या मर्जीतला जो ठेकेदार होता याच्या अगोदर साताऱ्याची तुमची विदा सावरकर म्हणून कंपनी होती, त्या मागील सत्ताधाऱ्यांनी सक्शन व्हॅन असेल त्याला महिन्याला नऊशे नऊशे लिटर डिझेल दाखवायचे. सात गाड्या बंद असतात, सात पैकी चार तीन गाड्या बंद असताना सात गाड्यांचे महिन्याला साडेचारशे लिटर पेट्रोल ते पैसे दाखवून पैसे खाले जायचे. त्याच्यानंतर फॉगिंग मशीनचे दिवसाला दोन हजार प्रमाणे भाडं दाखवून महिन्याचे तीस दिवसाचं साठ हजार भाडं काढलं जायचं. असे खूप काही करामती या मागील काळात सत्ताधाऱ्यांनी केलेले आहेत आणि आता फक्त ते स्टंटबाजी करत आहेत.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्रीचा रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.